आसद गावात श्री ज्योतिर्लिंग मंदिराचा कलशारोहण सोहळा संपन्न. कडेगाव तालुक्यातील आसद गावातील श्री ज्योतिर्लिंग मंदिराच्या शिखराच्या कामासाठी सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन शिखराच्या कामासाठी गावातील लोकांकडून देणगी गोळा करून आसद गावातील श्री ज्योतिर्लिंग पावकता मंदिराच्या कलशाची प्रतिष्ठापना उभारणीचं काम सुरू झालंय. शिखर बांधून कळश बसवावं लागेल. आसद गावातील सर्व भक्तांच्या उपस्थितीत परमपूज्य हरिभक्तपरायण मौनी महाराज रामदासी शिरगाव व पुजारी अशोक नवाळे यांच्या शुभ हस्ते मंदिराच्या कलशाचे विधिवत पूजन व स्थापना करण्यात आली. कळस प्रतिष्ठापनापूर्वी पहाटे गावात श्री ज्योतिषाच्या बाच्या पालखीसह संपूर्ण श्रद्धेने कळश यात्रा काढण्यात आली. या कलश यात्रेत आसद गावातील सर्व भाविकांनी श्रींच्या जय जयचा जयघोष करत यात्रा काढली. पुजारी अशोक नवाळे हे कोल्हापुरातील श्री ज्योतिर्लिंगाच्या मंदिरातील आसद गावचे पुजारी आहेत. गावचे कुलदैवत श्री ज्योतिबाच्या मंदिराच्या कलशाची विधिवत पूजासाठी आले होते. त्यावेळी आसद गावातील सर्व भाविक उपस्थित होते. सर्वांनी ज्योतिबाचे दर्शन व कल कलशाची पूजा करून महाप्रसादाचा लाभ घेतला. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी कडेगावहून संपतराव जाधव. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.